परभणीमध्ये संचारबंदी, इंटरनेटही बंद. आतापर्यंत चाळीस जण पोलिसांच्या ताब्यात. S R P एफचे पथक शहरात दाखल. महामंडळाने बस फेऱ्या थांबवल्या. परभणीतील बंदला हिंसक वळण लागले. आंदोलकांकडून शहरातील काही दुकानांची तोडफोड करण्यात आली, तर काही ठिकाणी वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. मात्र जमावाकडून पोलिसांच्या दिशेने दगडफेक झाली. दंगल नियंत्रक पथकाला पाचारण करण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात आली आहे. दरम्यान आंदोलकांमध्ये महिलांचा देखील समावेश होता. अनेक महिला रस्त्यावर उतरल्या. त्यांनीही पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली. परभणी बंद असताना जी दुकाने सुरू होती अशी दुकाने आंदोलकांनी पेटवून दिल्याची माहिती आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात हा प्रकार घडला. परभणीतील तोडफोड आणि जाळपोळ प्रकरणी आतापर्यंत चाळीस जणांना ताब्यात घेतल्याची माहिती नांदेड परिक्षेत्राचे आय जी शहाजी उपम यांनी दिली. अन्य दंगलखोरांचा शोध सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. दंगलखोरांवर कारवाई करण्यात येत असून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असेही ते म्हणाले. तर परभणी शहर बंद दरम्यान काही मोर्चेकरी महिला थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्या. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिला आक्रमक झाल्याने पोलिसांनी त्यांना आत सोडले. कार्यालयात शिरल्यानंतर आंदोलक महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. काही मोर्चेकरांकडून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तोडफोड करण्यात आल्याची माहिती आहे. परभणीमध्ये आज आंबेडकरी अनुयायांकडून बंद पुकारण्यात आला होता. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. परंतु या आदेशाला न जुमानता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारी मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात संचारबंदी लागू करण्यात आली होती. परभणीत सध्याची परिस्थिती पाहता जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी दुपारी एक वाजेपासून इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. पुढील आदेश येईपर्यंत इंटरनेट सेवा बंद राहील, असे जिल्हा प्रशासनाच्या वतीने एका पत्रकाद्वारे सांगण्यात आले. परभणी शहरातील सात ठिकाणी जाळपोळ करण्यात आली. अनेक ठिकाणी बॅनरची तोडफोड करून रस्त्यावर पेटवून देण्यात आले आहेत. अग्निशामन दलाच्या वतीने या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. परभणीतील आंदोलनाला हिंसक वळण आले असून ठिकठिकाणी जाळपोळ करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांकडून परभणीतील रस्त्यावर मार्च काढण्यात येत आहे. सध्या परभणीतील तणावपूर्ण परिस्थितीमुळे नांदेड परिक्षेत्राचे आय जी शहाजी उपम शहरात दाखल झाले. शहाजी उपम म्हणाले की परभणीत मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर आज बंद पुकारला होता.
आज बंद आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणे असा आंदोलकांचा कार्यक्रम होता. परंतु निवेदन देण्यासाठी येताना काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे फोडले तर काही ठिकाणी टायर जाळले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात महिला आणि पुरुषांनी तोडफोड केली. परंतु आता परिस्थिती नियंत्रणात असल्याचे आय जी उपम यांनी सांगितले आहे. तसेच सोबतच परभणी शहरात जाळपोळीच्या घटना घडल्यानंतर एस टी बस फेऱ्या थांबवण्यात आल्या. इतर जिल्ह्यातून जालना मार्गे परभणी आणि जिंतूर जाणाऱ्या जवळपास पंधरा एस टी बस जालन्यातील मंठा येथील बसस्थानकावर थांबवल्या आहेत. जालन्यातील परतूर आणि अंबड आगारातील परभणीकडे जाणाऱ्या सात बस फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून एस टी महामंडळाने हा निर्णय घेतला आहे.